नमस्कार, मी श्याम देशकर. आपण बघत आहात Gramvani Samachar. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर या ठिकाणी वर्धा रोड या मार्गाच्या जवळ एका मैदानात या ठिकाणी बच्चू भाऊ कडू यांचं आज आंदोलन आहे आणि विशेष म्हणजे या आंदोलनात शेतकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी म्हणजे शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून, जसं आम्ही या आधी संवाद देखील केला, काही जेजुरीचे शेतकरी आहे, बुलढाण्याचे शेतकरी आहे, अमरावतीचे शेतकरी आहे, वर्धा म्हणजे अनेक महाराष्ट्रात तमाम जिल्ह्यातून आलेले आहे. हा, अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड, धुळे अनेक जिल्ह्यातून म्हणजे या ठिकाणी आलेले आहे. तर आपण बघू शकता एकंदरीत माझा पाठीमागे थोडं इकडे तुम्ही दाखवा, गाड्यांचा बघू शकता मोठ्या प्रमाणात या हजारोच्या संख्येने या ठिकाणी गाड्या आहे आणि या ठिकाणी पूर्णपणे म्हणजे या ठिकाणी व्यवस्था देखील केलेली आहे, पोलीस बंदोबस्त आहे. आणि हे जो शेतकरी आहे मात्र हे शेतकरी स्वतःच्या सहखर्चेने या ठिकाणी सगळे आलेले आहे आणि दिव्यांगांना पण आलेले आहे, सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आपण आता थेट शेतकऱ्यांसोबत संवाद साधूया. नेमकी आज देवाभाऊ यांच्या जिल्ह्यात काय या शेतकऱ्यांना यावं लागलं, जेव्हा ही सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी, आपण प्रश्न विचारूया त्यांना. साहेब नमस्कार, ग्रामवाणी चॅनलला तुमचे खूप खूप स्वागत आहे. देवाभाऊ हे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री बोलले जातात आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी हे सरकार आहे, केंद्र सरकार आहे असं बोलले जातात. तुम्ही फलक देखील बघितले असेल अनेक ठिकाणी, पण मात्र तुम्हाला नागपूरला देवाभाऊच्या जिल्ह्यात यायची गरज का पडली, काय सांगणार?
सध्याची परिस्थिती अत्यंत बिकट आहे, कारण देवाभाऊंनी निवडणुकीच्या पिरियडमध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा कोरा कोरा, हे वचन खऱ्या अर्थानं देवाभाऊंनी दिलं होतं. शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करू म्हणून सांगितलं होतं, शेतकऱ्यांना योग्य दाम देऊ म्हणून सांगितलं होतं. या सगळे जे काय आश्वासनं दिले होते त्या आश्वासनाची पूर्तता देवाभाऊंच्या माध्यमातून झाली नाही. आणि हे सगळं घडत असताना 2 वर्षाचा कालावधी गेलेला असताना तरी शेतकरी गप्प होता. परंतु आजची परिस्थिती अत्यंत भयंकर आहे. शेतातल्या जमिनी ज्या आहेत त्या पूर्ण उखडून गेलेल्या आहेत, म्हणजे खडक उघडा पडलाय. जमिनीतले जे पिक आहे ते पिकं पूर्ण गेलेले आहेत, ऊस गेलेला आहे, कांदा गेलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं स्वामान्यातून आयोग जो लागू झाला पाहिजे तो पण लागू होत नाही. म्हणजे चारही बाजूंनी शेतकऱ्यांना फसवायचं, लुबडायचं आणि गाडायचं काम सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करता देवाभाऊंनी सुद्धा लोकांची फसवणूक केली आहे. लबाड मुख्यमंत्री म्हणून जर एकंदरीत बघितलं देवाभाऊंकडे बघायला लागेल
म्हणजे त्यांच्या शब्दच कोरा झाला असं.
नक्कीच शब्द टोटल कोरा आहे. देवाभाऊंचा आत्ताच नाही, अगदी पहिल्यापासून त्यांचा शब्द कोरा असतो. भारतीय जनता पार्टीने आतापर्यंत जे जे आश्वासनं दिले ते टोटल खोटे ठरलेले आहेत. आम्ही बघतोय 6.5 लाख शेतकऱ्यांनी महाराष्ट्रामध्ये आत्महत्या केल्या, सरकारला काही फरक पडत नाही. दररोज 10 ते 15 शेतकरी मरतात, सरकारला काही फरक पडत नाही. अत्यंत बिकट परिस्थिती आहे.